एकदा अवश्य भेट द्या स्वराज्य हॉटेल, DK stop, Malegaon.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज मालेगाव. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूज टीम नेहमीच कार्यरत असते. आज मालेगाव महानगरपालिकेतर्फे आपल्याला सूचना आहे. मालेगाव महानगरपालिकेमार्फत शहरातील सर्व नागरिकांना जाहीर निवेदन करण्यात येते की कार्यकारी अभियंता, महावितरण कंपनी मालेगाव यांचे दिनांक 6/1/2025 रोजीच्या पत्रात नमूद केल्यानंतर दिनांक 11/1/2025 रोजी गिरणा पंपिंग स्टेशन येथे वीज पुरवठा करणारे दहिवाळ सबस्टेशन 33 kV express लाईनचे काम करण्याचे नियोजित झालेले असून सदर दिवशी गिरणा पंपिंग स्टेशन येथे वीज पुरवठा बंद राहणार आहे. सदर दुरुस्तीचे काम 11/1/2025 रोजी होणार आहे. परिणामी ज्या भागात दिनांक 11/1/2025 रोजीचा नियोजित पाणीपुरवठा हा 12/1/2025 रोजी तसेच दिनांक 12/1/2025 रोजीचा पाणीपुरवठा हा 13/1/2025 रोजी करण्यात येईल. महावितरण कंपनीकडून नियोजित देखभाल दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यावर गिरणा पंपिंग स्टेशन येथून नियोजनाप्रमाणे 2 दिवसाआड पद्धतीने पाणीपुरवठा पूर्ववत सुरू करण्यात येईल. तरी नागरिकांनी वरील तांत्रिक अडचणी विचारात घेऊन उक्त नमूद पाणी पुरवठा नियोजनबद्दल कृपया नोंद घेऊन मालेगाव महानगरपालिकेला सहकार्य करावे, याप्रमाणे विनंती महानगरपालिका मालेगाव याच्या वतीने आपणास आम्ही शार्प न्यूजच्या माध्यमातून करत आहोत. आपण जर शार्प न्यूज या चॅनलवरती नवीन आहात, शार्प न्यूज चॅनल हा सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आमचा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील.